हिंगणघाट परिसरामध्ये मुसळधार पावसाचा तडाखा, शहर जलमय, घरे व शेतात पाणी शिरले, नागरी व शेती क्षेत्राचं मोठं नुकसान. हिंगणघाट शहर आणि परिसरामध्ये काल दुपारी 2 ते 3 वाजेच्या दरम्यान सुरू झालेल्या अचानक मुसळधार पावसाने अक्षरशः कहर केलाय. अल्प वेळातच शहरातील नाले, गटारी, चेंबर्स तुडुंब भरून रस्त्यावर 3 ते 4 फूट पाणी साचले. अनेक घरात पाणी घुसून नागरिकांचे मोठे आर्थिक नुकसान झालेले आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरील कलोडे चौक व सरकारी दवाखाना चौकात सुरू असलेल्या पुलाच्या अपूर्ण कामामुळे तेथे मोठ्या प्रमाणावर पाणी साचलंय. परिणामी काही काळासाठी वाहतूक पूर्णतः ठप्प झाली. नागरिकांच्या मते नगर परिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हलगर्जी नियोजनाचा फटका शहरवासियांना बसतोय. शहरातील अनेक भागात चेंबर्समधून पाणी रस्त्यावर उलथून वाहताना दिसलंय. नाल्याच्या योग्य सफाई न झाल्यामुळे सर्वच निचऱ्याच्या यंत्रणा अपयशी ठरलाय. ग्रामीण भागातही शेतकऱ्यांची हानी. हिंगणघाट व आजूबाजूच्या गावांमध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे शेतात पाणी साचले असून हाती आलेले पीक अक्षरशः वाहून गेली आहेत. विशेषतः सोयाबीन, मूग, उडीद व कपाशीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. त्यामुळे नागरिक व शेतकऱ्यांची प्रशासनाकडे घरांचे व शेतीचे पंचनामे तात्काळ करावेत, नुकसानग्रस्तांना त्वरित आर्थिक मदत द्यावी, पूर्णतः पाणी निचरा व्यवस्था, पुलाचे काम तात्काळ पूर्ण करावे, नगर परिषदेने यंत्रणा सक्षम कराव्यात अशा मागण्या संतप्त नागरिकांद्वारे करण्यात येत आहे. जनसंग्राम न्यूजकरिता आमचे प्रतिनिधी आकाश बोरीकर व प्रणय बालपांडे, हिंगणघाट.